गणेशनगर येथे राहत असलेल्या सुनेने कौटुंबिक वादातून तसेच सासूमुळेच घरात भांडणे होत असल्याच्या रागातून सासूला दगडाने मारहाण करत जखमी केले. तर हे भांडण सोडवण्यास मध्ये पडलेल्या पतीलाही तिने मारहाण केली. सदरची घटना शुक्रवार दिनांक सोळा रोजी दुपारी अडीच आणि शनिवार दिनांक सतरा रोजी सकाळी आठ वाजता घडली. या प्रकरणी जखमी लक्ष्मीबाई वसंत माने वय पंच्याहत्तर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी सुमन दीपक माने वय अडतीस यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी लक्ष्मीबाई या त्यांचा मुलगा जखमी दीपक माने आणि संशयित सून सुमन यांच्यासोबत शहरातील गणेशनगर परिसरात राहतात. लक्ष्मीबाई आणि सून सुमन यांच्यात काही कारणावरून वाद झाला होता. याला सासू लक्ष्मीबाई कारणीभूत आहे असा समज करून सुमन हिने सासू लक्ष्मीबाई यांना सोळा रोजी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा त्याच कारणावरून वाद घालून त्यांना दगडाने डोक्यात मारले आणि त्यांना ढकलून दिले. भांडण सोडवण्यास गेलेल्या सुमन हिचा पती दीपक यास देखील तिने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि तिथून निघून गेली. घडलेल्या या घटनेनंतर लक्ष्मीबाई माने यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सुनेविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.